तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं तर लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडाटा, गडगडाटासह, वादळी वाऱ्यासह, मेघगर्जनासह भाग बदलत गारपीट आपल्याला पाहायला मिळालेली. त्याचबरोबर अनेक जिल्ह्यामध्ये तुम्हाला जोरदार पाऊससुद्धा पाहायला मिळालेले. त्यानंतर बघितलं तर धुळे आहे, नाशिक आहे, अहमदनगर आहे, धाराशिव आणि बीड या जिल्ह्यामध्ये सुद्धा भाग बदलत हलक्या स्वरूपाचा पाऊस, त्याचबरोबर काही जिल्ह्यामध्ये गारपीटसुद्धा झालेली आहे. आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल, गारपिटीची शक्यता असेल, यामध्ये बघितलं तर बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, त्याचबरोबर बघितलं तर हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड, लातूर, बीड, त्याचबरोबर उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव, सोलापूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये तुम्हाला भाग बदलत विजेच्या कडकडाटा, गडगडाटासह तुम्हाला पाऊस, त्याचबरोबर गारपीट पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. धन्यवाद.